कोसा खिलार वळूबैल दाताला कसा आहे आता?
दाताला जुळला आहे, 3 वर्षाचा जुळूक आहे, जुळलेला आहे.
3 वर्ष जुळलेला आहे. बर,
आणि हा बैल सलग 6 वेळा चॅम्पियन आहे. पुसेगावचा हिंद केसरी आहे. पहिल्यांदा कनेरमठ कोल्हापूर, पुणे सोलापूर डबल चॅम्पियन, पंढरपूरची वारी चॅम्पियन आणि सांगली आष्टा चॅम्पियन आणि इथं आपल्या ह्याला पुसेगावला हिंद केसरी.
तर वापर तुम्ही खास रीतीने वापरताय, गाय भरण्यासाठी करताय.
रेतनासाठी, गाय भरण्यासाठी चालू आहे.
या बैलाच काय सांगताय?
ह्यो बैल आता चालू केलेला आहे, 1-2 महिने झाले. एक 100 गाय भरलेली आहे. हे प्युअर ओरिजिनल कपिला म्हणायचं यात.
काळा कपिला.
काळा कपिला, 2 दाती आहे ह्यो. आणि 2 दातीत एवढे हाईट होणे म्हणजे काय साधी गोष्ट नाही. एवढा हायटेड बैल पाहिजे. बैल बैल स्वभावाला कडक आहे, एकदम एकदम कडक, शांत.
स्वभावाला कसा आहे बैल? रागीट नाही, शांत स्वभावाचा आहे.
हा, आणि तो सोन्या, तो सोन्या, हे सोन्या हा याचं काय महाराष्ट्रात रेकॉर्डच आहे याचं.
सोन्या काजळी खिलार वळूबैल सोन्या
10 वेळा चॅम्पियन आहे बैल.
10वा चॅम्पियन झालेला आहे.
हां, महेदादा लांडगे पहिला पुन्हा मोशी, त्याच्यानंतर डबल सोलापूर, आप्पाची वाडी, बेळगाव, कनंगला, उरळी कांचन, पंढरपूरची वारी, एवढ्या ठिकाणी झालेलं आहे.
बरं, त्याची बाजारात किंमत करा म्हणलं काय किंमत होईल याची?
त्याला 7.5 लाखाला मागितला होता पुण्याला.
बरं, तुम्ही काही विकत नाही त्याला, खास गाय भरण्यासाठी ठेवताय आणि प्रदर्शनासाठी वापरताय.
विकत नाही आपण, गाय गाय हो. याच्या जवळजवळ 2000 गाय झाली. ह्यो 2,750वर गेला आहे पलीकडला.
कोण तो पलीकडचा मोठा बैल 2,750 गाय भरलेत आणि ह्यानं 2000 गाय भरलेत.
हां, 2,750 गाय झाली. हां, 2000 आहे हो दादा.
हा पण काजळी खिलार वळू बैल आहे.
हां, हा काजळीच हा आदत आहे,
दाताला कसा आहे आता? आदतमध्ये आहे.
याचंच पिल्लं आहे.
बरं, याच बैलाच पिल्लो आहे, या सोन्या बैलाची पैदास आहे.
हां,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणपत तुकाराम खपाले, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर, 8856074169, रोपळे.
सगळे बैल एकदम असं शांत स्वभावाचे आहेत, मारत नाहीत काय नाहीत.
सगळे शांत स्वभाव. नाही नाही नाही, काय नाही. ये पुढे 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 सोन्या, सोन्या ये पुढे, ये पुढे सोन्या पुढे.
रे बाई जरा
सोन्या बैलाची पैदास आहे. आणि
मित्रांनो, जो आपण काजळी खेळा सोन्या बैल बघितला आता सध्या, त्याच सोन्या बैलाची ही पैदास आहे. हाही चॅम्पियन खोंड आहे. दाताला कसा आहे आता?
आताच आहे.
आदत आहे अजून. बरं, याचा नंबर कुठे कुठे आलेला आहे?
त्याला सोलापूरमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि पुसेगावमध्ये हा प्रथम
पुस्तकातून नंबर काढलेला आहे.
मित्रांनो, ही सुद्धा कालवड त्या मोठ्या काजळी खिलार सोन्या वळू बैलाची आहे. काय सांगले कालवडबद्दल?
कालवड तरी आत्ता साधारण फक्त 11 महिन्याचे, 11 महिन्याची, त्यामुळं जरा घरी बांधकाम केल्यामुळे विकायला आणलेली.
काय सांगतोय काजळी खिलार कालवडीची किंमत?
किंमत 30,000 रुपये. म्हणजे आमची किंमत आम्ही सांगितली 40, 30पर्यंत मागते.
मागते. मग शेवट सोडायचं काय होईल?
सोडायचं एक तरी 38,000पर्यंत.
मित्रांनो, खपाले यांची ही जातीवंत खिल्लार वळूबालेची दावण आहे. हा सोन्या वळूबैल आहे, नावाजलेला, गाजलेला, सर्वांचे परिचय असलेला खपाले यांचा सोन्या वळूबैल. मित्रांनो, अशा प्रकारे खिल्लार जातीवंत वळूबैल खास फायद्यासाठी, रत्न करण्यासाठी हे वापरतात.